सोलापूर महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागातील सावळा गोंधळ अनेक वेळा पुढे आलेला असतानाच असंच एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे.
सोलापूर महापालिकेचा अत्यंत महत्त्वाचा मानला जाणाऱ्या सामान्य प्रशासन विभागातील अनागोंदी कारभाराचे अनेक किस्से सातत्यानं ऐकायला तसंच अनुभवायला मिळतात. या विभागात अत्यंत पारदर्शक, योग्य आणि नियमानुसार कामकाज होणं अपेक्षित असताना नियमच पायदळी तुडवून मनमानी कारभार करत असल्यानं या विभागात सावळ्या गोंधळाचा अक्षरशः कहर झाला आहे. आता आणखी एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. सामान्य प्रशासन विभागानं एक जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतची स्थिती दर्शवणारी अंतिम ज्येष्ठता यादी दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी महापालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली. मात्र ही अंतिम ज्येष्ठता यादी नव्हती, तर प्रत्यक्षात प्रारूप ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. सामान्य प्रशासन विभागात अनेक हुशार अधिकारी कर्मचारी असताना कुणालाही ही गोष्ट ध्यानात आली नाही की त्यांना याचं काही देणं घेणं नव्हतं. यादी प्रसिद्ध झाली ना, मग संपलं. ती अंतिम ज्येष्ठता यादी असो की प्रारूप, आपल्याला काय त्याचं, असा एकूणच आविर्भाव या विभागात दिसून येतो. विशेष म्हणजे यादी प्रसिद्ध करताना पदनाम टाकून प्रसिद्ध करण्यात आली. मात्र इथंही गोंधळात गोंधळ अशीच परिस्थिती दिसून आली. पद एक, यादी दुसरीच. प्रत्यक्षात अन्य पदांच्याच याद्या दिसून आल्या. स्टेनोच्या जागी लिपिकाची यादी, असाच सावळा गोंधळ बहुतांश पदांच्या याद्यांमध्ये दिसून आला. अनेक प्रकारच्या त्रुटी या याद्यांमध्ये दिसून आल्या आहेत. खरं तर अंतिम ज्येष्ठता यादीऐवजी प्रारूप ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करून सामान्य प्रशासन विभागानं आपला असामान्य कारभार दाखवून दिला आहे. पालिका प्रशासनातील एक महत्त्वपूर्ण विभाग म्हणजे सामान्य प्रशासन विभाग. मात्र या विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जर कोणत्याही गोष्टीचं गांभीर्य नसेल तर मग महापालिकेच्या एकूणच कारभाराबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होतं. यापूर्वीही आयकर विभागाचे अनेक असामान्य किस्से समोर आले आहेत. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे प्रशासनाचा कारभार पारदर्शक आणि लोकाभिमुख करण्यावर विशेष भर देत असताना आणि त्यासाठी ते प्रामाणिक प्रयत्न करत असताना दुसरीकडं सामान्य प्रशासन विभागातील कर्मचारी अधिकारीच जर त्यांच्या या प्रयत्नांना खो घालत असतील तर मग आयुक्तांनी ही बाब गांभीर्यानं घेऊन या विभागाला कडक शिस्त लावण्याची आणि यासाठी ठोस पाऊल उचलण्याची गरज आहे.